नमस्कार, जय शिवराय शेतकरी बांधवांनो. शेतकरी ज्या ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही अतिवृष्टी अनुदानाचे पैसे त्यांच्या खात्यात जे ते जमा झाले नाही, त्यांचा जिल्हा लागून देखील, त्यांचा जिल्हा घोषित होऊन देखील राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांना अद्याप पैसे प्राप्त झाले नाही. त्याचबरोबर पीक विम्याचे ज्या शेतकरी बांधवांनी दोन हजार पंचवीसमध्ये जो काही पीक विमा काढलेला होता खरीप हंगामातील दोन हजार पंचवीसचा, त्याचे अद्याप एका रूपात तिथे जमा झाला नाही. अशा सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक महत्त्वाचा अपडेट राज्य शासनाच्या माध्यमातून खुशखबर त्यांच्यासाठी समोर आलेला आहे. नक्कीच व्हिडिओमध्ये बनवून राहा, संपूर्ण काय माहिती तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यांच्यासाठी हे सर्व काही पैसे कधी त्यांच्या जिल्ह्यात, कधी त्यांच्या महसूल मंडळामध्ये, त्यांच्या मंडळामध्ये, तालुक्यामध्ये जमा होणार आहे, कधी त्यांच्या तालुक्यात सर्व काही जिल्हाने यादी तिथे लागणार आहे, त्याच्यानुसार त्यांना ते सर्व काही पैसे जमा होणार आहे. हालाकी जसं की मागील डाटा जर कधी बघितला तर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून एक भूमिका देण्यात आली, एक माहिती देण्यात आलेली आहे की आठ हजार कोटी रुपये त्यांनी जे आहे की मंजूर झालेल्या निधीपैकी आतापर्यंत वाटप केलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून पीक विमा असो किंवा ते वृष्टी अनुदानाचे जेवढा पण काही निधी आहे. आणि त्यांनी सांगितले जवळपास बारा हजार कोटी रुपयाचं अनुदान अद्यापही वाटपास बाकी आहे. त्याच्यापैकी आता हे सर्व काही जिल्हे जे की मी तुम्हाला नाव घेणार आहे, तुमच्या जिल्ह्यासाठी ते सर्व काही पैसे कधी जमा होणार आहे, नक्कीच व्हिडिओला पूर्ण पास सर्व काही माहिती इथं आपल्याकडे अवेलेबल झाली. जसं की हालाकी मागील दोन दिवसापूर्वी जे की बच्चू कडू आणि मुख्यमंत्र्यांचे आणि मंत्री त्यांच्या सर्व काही शिष्टमंडळाची एक महत्त्वाची बैठक मुंबई येथे पार पडली, ज्याच्यातून काय कर्जमाफीचे निर्णय समोर आले. जसं की तुम्ही न्यूजमध्ये बघितलं असेल की तीस जुलै दोन हजार सव्वीसपर्यंत राज्य शासनाने अर्थात मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडू जे काही तारीख मागितलेली आहे. आता याच्यामध्ये बऱ्याच काही शेतकऱ्यांना म्हणणं पडलं की पन्नास खोके एकदम ओके असा कारभार बच्चू कडूंसोबत झालेला आहे, म्हणजेच की अद्याप त्यांनी घूस खाल्लेली आहे शेतकऱ्यांसोबत, त्यांनी जे आहे की खूपच चुकीचं वर्तणूक इथे केलेली आहे, त्यांच्या आंदोलनाची दिशा खूपच चुकीच्या दिशेकडे ते नेलेले आहे, शेतकऱ्यांसोबत गद्दारी केलेली आहे. असेच कमेंट्समध्ये मी सर्व काही कोण बघितले, परंतु आपला टॉपिक तुम्ही आपल्या टॉपिककडे आपण रिटर्न या आणि संपूर्ण काही माहिती डिटेलमध्ये जाणून घ्या, कोणत्या जिल्ह्यातील कधी ते सर्व काही पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये संपूर्ण काही तालुकांनी आता अपडेट सांगणार आहे. थोडक्यात व्हिडिओ लांबा देखील होऊ शकतो, आठ ते दहा मिनिटाचा, नक्कीच व्हिडिओला पूर्ण वॉच करा. तर नंबर एकचा शेतकरी याच्यामध्ये जिल्हा चंद्रपूर जिल्हा. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यात सॉरी कोणत्या कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना आता पैसे वाटप होणार आहे आणि कशाचे आहे अतिवृष्टी अनुदान, त्यावर पीक विमा संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपना, मूल, वरोरा, सावली, चिमूर, नाग नागभीड, सिंदवाही, पोंभुर्णी, त्याचबरोबर जिवती, ब्रह्मपुरी. तर शेतकरी मित्रांनो, या काही तालुक्यातील आता यादी लवकरच लागणार आहे, त्यांच्या खात्यात ते सर्व काही पैसे तिथे जमा होणार आहे, सर्व काही पैसे जमा होणार आहे, कधी होणार आहे ते देखील मी तुम्हाला नक्कीच सांगू इच्छितो. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनो, गडचिरोली, धानोरा, मोलचोरा, आरमोही, कुरखेडा, अहेरी, सिरोंचा, भामरागड, वेसाई, एटापल्ली, त्याचबरोबर वसईगंज, वळसा. तर हे काही तालुके आहे जे की गडचिरोली जिल्ह्यातील आहे. शेतकरी काही काही नवीन नवीन तालुक्याची ही नावे जे कधी मी पहिली वाचलेच नाही थोडक्यात, त्याच्यामुळे थोडक्यात सांगता वेळेस थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि काही छोट्या अक्षरामध्ये ते आहे. तर नक्कीच पुढील पुढील जिल्हा आहे गोंदिया. तर गोंदिया जिल्ह्यातील जे की देवरी तालुका आहे शेतकरी मित्रांनो, त्याचा पुढील जिल्हा आहे नागपूर. नागपूर नागपूर, कामठी, सावनेर, परशिवनी, मौदाश, भिवापूर, त्याचबरोबर कळमनेश्वर, कटोला, रामटेक, हिंगण, त्याचबरोबर उमरेड, कुही, नरखेड. तर हे काही तालुके नागपूर जिल्ह्यातील आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यातील साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लाखनी, लाखंदूर. तर हे काही जे की सात तालुक्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर नागपूर जिल्हा जसं की तेरा तालुके सांगितले, त्याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील आठ तालुक्यांचा आहे. शेतकरी इथे काय होऊ लागले की पूर्ण त्या पूर्ण तालुक्याचे नाव घ्यायचे म्हणले तर व्हिडिओ खूपच जास्त लांब होईल. त्याकरता मी तुम्हाला कोणत्या जिल्ह्यातील किती तालुके त्याच्यापैकी तुमचा कोणता असेल तुम्हाला नक्कीच माहिती असेल. तर पुढील जिल्हा शेतकरी वर्धा. वर्धा जिल्ह्यातील वर्धा, सेलू, देवळी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा, आष्टी. तर ह्या काही समावेश वर्धा जिल्ह्यातील आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्ह्यामधले यवतमाळ, पुसद, बाबुळगाव, मारेगाव, महागाव, उमरखेड, कळवंटी, घाटंजी, राळेगाव, धारा, आर्णी, नेर, दिग्रस, पंढरखेडा, वणी, झरी, जामणी. तर या काही सोळा जिल्ह्यां सॉरी सोळा तालुक्यांचा समावेश आहे. की यवतमाळ जिल्ह्यातील आहे, वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रिसोड, मालेगाव, वरपीर, कारंजा, मानोरा. तर या काही जे की सहा तालुक्यांचा समावेश आहे की वाशिममध्ये. त्याचबरोबर पुढील जे की अकोला आहे, अमरावती, अकोलामधील सात तालुके आहे. त्याचबरोबर अमरावतीमधील चौदा तालुके, बुलढाणामधील तेरा तालुके आहे. त्याचबरोबर हिंगोलीमधील पाच तालुके आहे, परभणीमधील नऊ तालुके, नांदेडमधील शेतकरी सोळा तालुके जे की नांदेड जिल्ह्यातील कंधारा, किनवट, मुतखेडा, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मु मुखेड, देगलूर, त्याचबरोबर बिलोली, धर्माबाद, नायगाव, ह हदगाव, त्याचबरोबर शेतकरी बांधव हिमायतनगर, उमरी. तर या काही सोळा तालुक्यांचा समावेश नांदेड जिल्ह्यातील आहे. त्याचबरोबर पुढील जिल्हा शेतकरी धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव, कळंब, भूमी, वाशी, तुळजापूर, लोहारा, त्याचबरोबर परांडा, त्याचबरोबर शेतकरी उमरगाव. तर पुढील जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये दहा तालुके, त्याचबरोबर बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये अकरा तालुके. त्याचबरोबर शेतकरी विशेषतः जालना जिल्हा, तर जालना जिल्ह्यामध्ये मध्ये देखील बदनापूर, घनसावंगी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद इत्यादी जसे आहे की ते आठ तालुक्यांचा समावेश आहे. त्याच्यामध्ये भोकरदनचा देखील आहे. बऱ्याच काही शेतकऱ्यांनी भोकरदनमधील कमेंट्स केल्या होत्या. त्याचबरोबर संभाजीनगरमध्ये संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, फुलंब्री. तर या काही तालुक्यांचा समावेश देखील संभाजीनगर जिल्ह्यामधील आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर शेतकरी पुढील जिल्हा आहे जो की कोल्हापूर. कोल्हापूर मधील आठ तालुके. त्याचबरोबर सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यामधील जवळपास शेतकरी मित्रांनो आठ तालुके. त्याचबरोबर जे की सांगलीमधील दहा तालुके, सोलापूरमधील अकरा तालुके, पुणेमधील दोन तालुके आहेत. त्याचबरोबर अहिल्यानगरमधील चौदा तालुके आहेत, जळगावमधील तेरा तालुके आहेत, धुळेमधील तीन तालुके आहेत. त्याचबरोबर नाशिकमधील शेतकरी म्हणून पंधरा तालुके जे की मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगा सुरगाणा, त्याचबरोबर नाशिक, त्र्यंबकेश्वर, पैठण, सिन्नर, चांदवड, येवला. तर हे काही त्याचबरोबर जे की च पंधरा तालुके. त्याचबरोबर शेतकरी पालघरमधील चार तालुके, पालघर, डहाणू, तलासरी, विक्रमगड. तर शेतकरी हे की एकूण तुम्हाला टोटल एकोणतीस जिल्ह्यातील जे काही सर्व काही तालुक्यांची यादी तुम्हाला मी सांगितली. त्या काही जिल्ह्यातील तालुके मी तुम्हाला सोडदर केले असेल, कारण की भरपूर सारे तालुके असे की सांगायला खूप जास्त वेळ लागेल म्हटलं, त्यामुळे त्यांची ठोक आकडा तुम्हाला नंबर सांगेला किती तालुके नक्कीच तुमच्या जिल्ह्यातील तुम्हाला तालुके माहिती झाले की किती, त्याच्यापैकी तुम्ही मागील जी आरमध्ये सर्व काही माहिती बघितली असेल. परंतु आता महत्त्वाचा प्रश्न इथे हा उपस्थित होत आहे, नेमकं हे पैसे कधी तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात येणार? आज सर्व काही नाही जो बारा हजार कोटी रुपयाचा सांगण्यात येऊ लागला आहे. आता याच्यामध्ये पीक विम्याचं देखील आहे शेतकरी, पीक विम्याचा तुम्हाला सांगू शकतो की सरसकट पीक विमा शेतकऱ्यांना आता इथे प्राप्त होणार आहे. जेवढं पण काही तालुके जिल्हे तुम्हाला सर्व काही मी याच्यामध्ये सांगितले सर्वांना ते हा पीक विमा इथे प्राप्त होणार. शेतकरी खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा सरसकटमध्ये ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान भेटेल अशा शेतकऱ्यांना, आता सरसकट म्हणजे काय माहिती आहे की ज्या शेतकरी मित्रांनी क्लेम दाखल केले होते त्यांना देखील आणि ज्यांनी नव्हते दाखल केले त्यांना देखील अशा स्वरूपाचा सरसकट पीक विमा हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये ते अठरा हजार पाचशे रुपयापर्यंत प्रति हेक्टरपर्यंत हा पीक विमा दोन हेक्टर मर्यादितपर्यंत हा पीक विमा तुम्हाला प्राप्त होणार आहे. जेवढं पण काही तुम्ही जे पीक तिथे नोंद केलं असेल अशा अनुषंगाने. परंतु पैसे कधी येणार तर नक्कीच शेतकरी मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट भूमिकेमध्ये सांगितलेलं आहे की येत्या वीस दिवसाच्या आत अगोदर तुम्हाला हे सर्व काही पैसे तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर जमा करण्यात येणार आहे अशी माहिती त्यांनी आता जे पत्रकार बांधवांशी बोलत असताना तिथे दिलेली आहे आणि मागील काही काळात देखील दिली होती. परंतु ज्यावेळेस कर्जमाफीच्या मुद्द्यावर तिथे बोलले त्याच्यामध्ये यांनी सांगितले की कर्जमाफी करण्यासाठी शासनाची सकारात्मक भूमिका अद्यापही सध्या नाही, कारण की योग्य तो निधी आमच्याकडे सध्या उपलब्ध नाही. परंतु कारण की आम्ही जो एकतीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज जे की शेतकऱ्यांसाठी जाहीर केलं आहे, एकतीस हजार सहाशे ऐंशी कोटी रुपयाचं जे की पॅकेज आहे ते वाटप अद्याप सध्या सुरू आहे. त्याच्याबरोबर लाडकी बहीण आहे, तर त्यामुळे जे की कर्जमाफी पुढे ढकलली. तर नक्कीच येत्या वीस दिवसात अर्थात जे की नोव्हेंबरच्या अठरा ते वीस नोव्हेंबरपर्यंत हे सर्व काही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा होईल. आता याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना असे देखील प्रॉब्लेम देऊ शकते, काहींची अतिवृष्टी के वाय सी जर कधी तिथे ॲक्टिवेट नसेल तर त्यांना ते पैसे त्यांच्या खात्यात जमा होण्यास ट्रान्सफर होण्यास प्रॉब्लेम येऊ शकतो, मध्येच तिथे अडकवू शकतो. तर नक्कीच सर्व काही आपलं एकदा चेक करून घ्या अतिवृष्टीची के वाय सी करणं गरजेचं आहे की नाही, त्याच्यावरती देखील येत्या काळात आपण एक व्हिडिओ नक्कीच क्रिएट करणार आहे का त्याच्या संदर्भातील देखील माहिती. तर हे जे महत्त्वाचं अपडेट होतं मला आपल्यासोबत देखील शेअर करा. बऱ्याच काही शेतकऱ्यांना वाटलं की अद्याप हे पैसे आता भेटणारच नाही, हे पैसे नक्कीच भेटणार आहे, परंतु टप्प्याटप्प्याने भेटणार आहे असं काही राज्य मंत्रिमंडळातील सदस्यांचं म्हणणं आहे. जसं की महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील मागील काही दिवसापूर्वी याच्यावरती भूमिका स्पष्ट केली होती. तर नक्कीच मित्रांनो व्हिडिओ माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक देखील करू शकता. पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.